सोनटक्के तगडी कुस्ती म्हणतोय मी.
महाराष्ट्रातले धडाक्यातली चाललेली कुस्ती.
महाराष्ट्रात नंबर 1 ला चालते. फार मोठं नाव असणारे पैलवान आहे. बघा दोघांच्याकडे बी पाहिजे तेवढं ठेवलंय, बिनकामाचं काढून टाकले. नाकापाशी वळुंबा लावला पडे. महाराष्ट्र केसरी सेना दल इंटरनॅशनल पैलवान आहे हर्षद सदगे, महाराष्ट्र केसरी काका पवार तालीम पुणे.
जबरदस्त कुस्ती लागलेली आहे. रविराज चव्हाण वर्सेस सतपाल सोनटक्के अशी कुस्तीला प्रारंभ झाला.
लोकांचं समाधान झालं. आपसात तडजोड चालली आहे त्यांची बोलण्याची. मैदान म्हणजे मैदान केलेलं आहे. खरंच प्रमुख मान्यवर, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कुस्ती कमिटीने सुद्धा फार मोठं कौतुक आहे. फार चांगल्या कुस्ती घेतलेल्या आहे. लढण्याची हाईट बघा, ढंग बघा, मान मनकटाची ताकद आजमावायचं काम चालू आहे. कसा शिवा नाग डुलल्यासारखा डुलतोय बघा, डुलून कुस्ती करतो. सतपाल बी तसाच आहे, लय चांगलं नाव आहे, सुंदर कुस्ती आहे, गर्दन खेच चालू आहे. मान मनकटाची ताकद आजमावायचं काम आहे. एखाद्याचा हुकमी डाव असतो. सुंदर पटकारला, गोट्यातला पटकारला.
रवी चव्हाण सोलापूर जिल्ह्यातला पंढरपूर तालुक्यातला बाबुळगावचा पैलवान, महाराष्ट्रभर लढणारा, गतिमान कुस्तीसाठी प्रसिद्ध असणारा पैलवान.
हो, सतपाल सुद्धा गतिवान आहे. सतपाल सोनटक्के महाराष्ट्र चॅम्पियन आहे. जोडीदाराचा कर्दन काळ आहे. दोन्ही पोरं अक्कड महाराष्ट्र त्यांना ओळखतो. कुठेही जावा, सुंदर ताबा घेण्याचा प्रयत्न आहे. तो बाहेरची लावतोय, बाहेरची टांग लावण्याच्या आत तो आतली आकडी लावण्याचा प्रयत्न करतोय. हे रोहन, चल लवकर. दोन कुस्त्या असताना यश बाळा. अरे वा, सुंदर ठेपी लावलेलं आहे. एक योगासन पट्टो रोहन सकते त्याचं नाव आहे, गाव त्याचं सातवा आहे. योगासनाचं प्रात्यक्षिक करतो, काहीतरी त्याला मदत करा. गरीब घरातला योगासन पट्टो आखाड्यावरती आलेला आहे. या बाजूला अमर पाटलाची कुस्ती चालू आहे. धुमाळ सर त्या ठिकाणी पंच आहे. दिग्विजय जाधव कुस्ती करा दोघेही. दिग्विजय जाधवचं सुद्धा वय अतिशय लहान आहे, अमरचे बी वय लहान आहे. दोन्ही लहान वयातच पोरं तयार झालेले आहे. येणारा काळ सांगणार आहे, काय होणार आहे महाराष्ट्र. जरा त्या योगासनासाठी टाळ्या वाजवा. काय लोकांना पायावर चालता येत नाही, पण हातावर चालतोय, चांगला आहे. पलीकडल्या बाजूला शिवाना ताबा घेतलेला आहे. भाऊ तोंड हात करता येत असलं तर लागलीच करा, नाहीतर अडचण यायला नको.
एक नंबर आत घ्या पहिलवान, एक नंबर.
एक नंबरचे दोन्ही पैलवान आखाड्यावरती चला.
आला पृथ्वीराज पाटील येतोय आत. हर्षद सदगेरा पण आत या.
योगासनपटू योगासन करतोय. टाळे तरी करा जरा, टाळे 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 टाळे.
हो
लब्बर खाल्ल्यासारखा बोरगा. पाय बघा कुठं घेतलाय, डोक्यावरती. अतिशय सुंदर काम आहे. योग गुरु रामदेव बाबाचा पट्टा.
हो, चांगला आहे. कुस्ती बरोबर योगासन करणंही चांगलं आहे, आपल्या शरीराला चांगलं आहे. आणि जरा जरा भाऊ, हा शिवाना ताबा घेतलेला आहे. सतपाल सोनटक्केवरती स्वार झालेला आहे. एकलंगी भरलेले आहे. नागपट्टी लावण्याचा प्रयत्न आहे, मानाचा खस काढण्याचाही प्रयत्न केलेला होता, पण आता मात्र एकलंगी भरली, छातीचा बोजा पाठीवर टाकला. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहे.
बस पुट्टे टाकण्याचा सुंदर प्रयत्न होता दिग्विजयचा. अमरनं मात्र हल्ला धुडकावून दिला.
शाबास शाबास शाबास, निघून गेला. आता मात्र सर आत कुस्ती घ्या लोक. हा जरा घसार आहे, चला पलीकडे मध्ये घ्या.
एक नंबरचे पैलवान घ्या.
खालवर आत अमर लागले का?
चला पृथ्वीराज पाटील आणि हर्षद सदगीर आखाड्यावरती या.
या या लवकर पृथ्वी, चल लवकर.
एक नंबरची कुस्ती
आणि नंबर 1च्या कुस्तीचे देणगीदार माननीय आमदार सत्यजित देशमुख भाऊ, आमदार शिराळा विधानसभा मतदारसंघ, माजी आमदार शिवाजीराव नाईक साहेब, माजी राज्यमंत्री सार्वजनिक बांधकाम आणि माननीय वकील साहेब भगतसिंग नाईक राणा, अध्यक्ष परमपूज्य स्वामी विवेकानंद सेवा आश्रम संस्था शिराळा
व सर्व यात्रा कमिटी, उत्तम निकम नाना संचालक शिवाजी केन, प्राध्यापक सागर नलवडे, पैलवान.
महाराष्ट्राच्या अनेक मैदानात एक महाराष्ट्र केसरी असतो, पण गोरक्षनाथ यात्रा उत्सव 32 शिराळा 2025 दोन महाराष्ट्र केसरी आणले. पुढच्या वर्षी हिंद केसरी आणा. फार चांगला आहे, देणगीदार भरपूर आहे, मोठा आहे, तालुक्याचे ठिकाण आहे, अतिशय सुंदर असं मैदान चालू वर्ष. आणि पत्रकार मित्र अमर पटेल आणि दिग्विजय जाधव 12 मिनिटाच्या लढतीनंतर कुस्ती बरोबर ना सुटलेली आहे. आले एक नंबर.
आणि नंबर 1च्या कुस्तीसाठी संपत जाधव चिंचोलीकर दादा उपमहाराष्ट्र केसरीपर्यंत लढला. वाघाच्या कुस्त्या जुन्या माणसाने बघितले असते, मी वाघच म्हणायचं. पाय बी चालत होत आणि हात बी चालत होता, असं पोलादी खांब असणारा संपत जाधव. भाऊ दादा आत या. नंबर 1च्या कुस्तीसाठी पंच आहे. काय एक लांगी भरलेले आहे, नागपट्टी लावलेली आहे. सतपाल खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. फोटोग्राफर बसून मारला तरी चालतो.
एक नंबर पैलवान आत यायचा आहे.
चला लवकर पृथ्वी हर्षद, चला लवकर. पंच आले, पाहुणे आले. वा रे वा, जबरदस्त कुस्ती आहे. तिथं जमानाचा खस काढलेला आहे, शेतपट करण्याचा प्रयत्न आहे. वा रे वा.
जबरदस्त कुस्ती करून चालू सीझनचा धूम धडाक्यात झालेला पैलवान रविराज
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवा चव्हाण विजय झाला.
शिवा रविराज चव्हाण उर्फ शिवा चव्हाण.
चव्हाण विजयी झाला. प्रेक्षणीय कुस्ती करून चालू सीझनचा.
काका पवारच्या तालमीत पुण्याला 450 पैलवानात अशी महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये ओपनच्या गटात 45 पोरं असतात, प्रत्येक जिल्ह्यातलं पोर असतात.